ठेवलाय हे किती भारी. बाई बाईची नवीन हेअरस्टाईल आहे. <laughs> व्हिडिओमध्ये अशी असती आणि आता बघा कशी रिअलमध्ये कशी दिसते. बाई इकडे बाई, हा बघा आता कसं तिला लगेच कॅमेरा चालू झाल्यावर.
आज का आज लय भारी बाजरीच्या पिठाचा खळगुटच बनायचा आपल्याला. या लेकी बाई हो, त्या बघा अशी आमटी करायची.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर कसे आहे सर्वजण? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आणि तुम्हाला आज मी दाखवणार आहे की आजीन त्यांनी जे हे लावले ना गवारीन ते, तर आणि भरपूर दिवसापासून तुम्ही म्हटले होते की दाखव, तर ती मेथीची भाजी तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवली होती, ती छोटी होती. आता आता हे बघा थोडी थोडी मोठी झाली, आता ती यायला लागली आहे जवळपास. आजीन ते त्याला एक दिवस न चुकतं पाणी घालते आणि हे बोरमधून पाणी काढतात अशा डब्याने, ते पाणी ते घालून हे मोठं झालं आहे, कारण पाणी येत नाही जास्त. कधी कधी येतं, दोन तीन दिवस मिळून येतं गावातलं पाणी, त्याच्यामुळे त्याच्यावर येऊ शकत नाही. मग बोरमधून उपसून पाणी टाकते ते. हा बोर येतो. आणि गौरीला हे बघा, गौरीला शेंगायला लागले आता, अशा गौरीला शेंगायला छोटेले अजून झाडं छोटेले, पण गौरीने ते न्यायला लागले याला. हे शेपूची भाजी इकडे, हे चक्कीचे लावलं त्याला, अजून चक्की नाही आली आहे. पालक लावली आहे इथं. ही ज्वारी आहे आणि ज्वारीमध्ये हे काय लावलं आहे माहीत नाही. हा भेंड्या आहेत, भेंड्या गावरान भेंड्या लावल्या होत्या. आणि ज्वारीमध्ये हरभरा पण लावला आहे, अजून हरभऱ्याला हरभरे नाही आले आता. पण याची भाजी पण लय भारी लागते बरं का, ह्या हरभरे शेंगा याची हरभऱ्याची भाजी लय भारी लागते. कधी तुम्ही खाल्ली आहे का? खाल्ली असेल तर कमेंट करून सांगा नक्की. आणि ही भाजी वाळून पण ठेवता येते बरं का भरपूर दिवस. चवळीला पण शेंगा यायला लागल्या ते, चवळीच्या शेंगा पण निघायला लागल्या आता. वांग्याला वांगे पण यायला लागले आता. हे वांगे वांगे निघले, असे फुलं येते पहिल्यांदा, त्याच्यानंतर असे फुलं येते तर त्याच्यानंतर वांगे ते येते. तर हे वांगे आले तर आता वांगे निघाले. आता नाना ते वांगे खाते. हा नाना,
हम्म. वांगे.
हे बाई पाणी देते.
अरे वांगे आले हे.
बाई हास इकडे बघून
हे वांगे.
काय हसतो
हास ना. इथं बाई पाणी देऊ राहिली, पाणी आलंय आता, ती पाणी देते हाताने. हे पाणी ते देऊ राहिले. हे कांदे पण लावले याच्यामध्ये, कोथिंबीर पण लावली, कोथिंबीर आहे हे कोथिंबीर.
ते पाणी वांग्याला कांद्याला पाणी आले जशी नळाचं पाणी आहे पुरतं हे वाणवून पाहिजे.
मी नाही दिला, नानाने दिला.
हा
बाईची नवीन हेअरस्टाईल आहे. <laughs> व्हिडिओमध्ये अशी असती आणि आता बघा कशी रिअलमध्ये कशी दिसते. बाई इकडे बाई, हा बघा आता कसं तिला लगेच कॅमेरा चालू झाल्यावरती कसं लगेच सावरून घेतलं.
खोडू का आता?
तर असं पाणी ते देत होतो आम्ही सकाळची, म्हणजे मी नाही देत, बाई देते बरं का, नाना बाई दोघं देतात. पाणी लय नाही येत त्याच्यामुळे काय एक जणांनी दिलं काय आणि दोघांनी दिलं काय, हे असं नळाने थोडं थोडं पाणी येतं फक्त.
एक नळी घे.
हे पाणी येऊ राहिले आज थोडं थोडं पाणी देऊन मग हे मिरच्या आणि त्या मोठ्या झाल्या आता. गाव तुम्ही गावरान भेंड्या बघितल्या कधी? गावरान भेंड्या की असे गावरान भेंड्या असतात आपण जे खातात ना त्या.
एवढ्या पाण्यामध्ये एक दोन सऱ्या झाल्या असत्या तुझ्या बाजाराला.
हा बाजाराला नाही ती तोडायचे काय मग?
निबार झाल्यास का काय काय
निबर नाही आले अजून, चांगले आहेत हे भेंडे आता. अशा भेंड्या त्या आल्या आता. पदर घेतला. व्हिडिओ चालू असला का लगेच तिला असं वाटतं मग गपचे व्हिडिओ काढतो ना. हा काय आलं काय आलं
देवाला काय पाहिजे, काय करतो ह्या देवाला? इथं मरणाचे हातपाय दुखत येत.
मग हातपाय काय हातपायचा नाही व्हिडिओचं काय. आळूचे पानं पण लावले बहिणी, एकदा वड्या बनवून दाखवल्यात तुम्हाला. इथं शेवगा होता, शेवगा मोडून गेला. हे आता परत नवीन झाड आलंय शेवग्याचं. हे आळूचे पानं येतं, आळूचे पानं, आंबा, इथं पेरू आहे, छोटा पेरू आहे. मोठ्या पेरूचे पेरू संपले आता. पहिले लय होते, लागत होते डोक्याला आता जाता, पण आता सगळे संपून गेले. छोट्याला छोट्याला आहेत अजूनही, पण तरी एवढे काय नाही राहिले आता, सगळे संपले आता. एवढं एवढंसं पाणी येतं आणि बहीण नाना दोघंच पाणी देत बसत आहेत, त्याच्यात बी भांडत एकमेकासंग. हा बाई, कोण भांडत आता बाई? कोण तुम्ही भांडत?
आता एक एक काढून बंद
हे टमाटे कच्चेच आहेत पण येते ना आता.
भेंड्या गवाऱ्या निघत्या,
भेंड्या गावरे आल्यात ना.
गवाऱ्या बी आता
नवीन एक कुत्रा आणलाय नानानी, इथं आला होता धरून ठेवलाय. हे किती भारी होय, लय भारी पिल्लू आहे. बाई याला खाली टाकला का?
टाकलं खायला, परत नको तुडू माग.
बाई आता पाणी देऊन आली आणि आता आम्हाला जेवण घातले. काय केलं बाई जेवायला?
केली फुलं.
फ्लावरची भाजी केली. लय भारी भाजी पण का फ्लावरची, काळ्या मसाल्यातली. आपण एखाद्या दिवशी व्हिडिओ बनवू बाई. व्हिडिओ बनायचा का फ्लावरच्या भाजीचा?
हा
फ्लावरच्या भाजीचा व्हिडिओ बनायचा?
काय
फ्लावर भाजी तू अरे फुलरला फ्लावर म्हणतात, फ्लावर म्हण बरं फ्लावर.
पाव फावर
बघा इथं आमची अशी पावर आहे. भाकरी काळी काळी फ्लावरची भाजी लय भारी येते का पहिला, एक नंबर बने ती भाजी ती. काय ते लोणचं आहे काय?
तर कैरीच
अगं बाई तू सगळीच भाषा वेगळी आहे का? लोणचं म्हणते त्याला.
आता लोणचं.
काय आलं काय आलंय? हा
हातपाय दुखायचे तर कशाचं लोणचं आणि कशाचं काय.
याला इथं कोणी सांगितलं होतं? चांगलं बाईच्या हातचं खायला भेटत होतं. सगळे लुगडे कातरले त्याचे, माय कपडे बी कातरून टाकले सगळे. आणि आता इथे येऊन पंख्याने कातरून टाकलं याला. चांगलं खात होता, इकडे तिकडे पळत होता घरामध्ये, तर पंख्यामध्ये येऊन गुतला इथं येऊ आणि गेला ना जीव आता. तुम्हाला माहिती पण नाही कधी गेला याचा जीव. मी आता एवढ्यात बघितलेला जस्ट रात्री गेला काय माहिती याच्यात, आणि कुठून गेला काय माहिती, डायरेक्ट याच्यामध्ये गेला आहे. हे आत्ता बघितलं मी सहज, त्यावेळेस दिसला मला तो. आता एक काम करावं लागेल मला, हे सगळं साफसफाईच करायला लागेल इथली. कुठून आला काय माहिती, सगळं क याच्यामध्ये जाऊन बसला, जाम फसलाय, त्याला लय जोराचा मार लागला वाटतंय.
मेलं.
मेला त्यात गुतला देव.
आता कसं काय काढायचं ते?
काढावं लागेल आता कसं तरी. कसं काय गेला काय माहिती, तो अंगावर कधी आलता?
राती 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 आलतो माझ्या अंगावर.
मी आत्ता बघितलं त्यात गुतलेला होता तो. मी म्हणलो काय काय माहिती, आता कसं काढायचं हो?
कसं काढ.
तर आत्ता नाही का सुरू, आता दुपारचे दोन वाजले आहेत आणि दोघं पण विचार करीत बसलो होतो आजी मी, तर काय बनायचं आहे काय बनायचं आहे. तर आता तिच्या नवीन एक डोक्यात आयडिया आली आहे, तिच्याच तोंडाने ऐका तुम्ही काय म्हणते ती. काय बनायचं बाई आपल्याला?
आज का आज लय भारी बाजरीच्या पिठाचा खळगुटच बनायचा आपल्याला.
आता बघू तिचं साठ वर्षाचा एक्सपिरियन्स काय सांगतो आपल्याला. पण ती भाजी ती भाजी नाही का मी याच्या आधी कधी खाल्ली नव्हती बरं का, पण त्या दिवशी खाल्ली, पण ती एवढी भारी लागली ना टेस्टी खरंच. मी कधी एवढं जेवत नसतो संध्याकाळच्या वेळेला, पण ती भाजी खाल्ल्यानंतर नाही का अर्धीच भाकर जास्त खाल्ली, एवढी भारी बनली होती ना भाजी ती. तर तुम्हाला लाईव्ह दाखवतो, व्हिडिओ पण बनवायला लागेल. ते काय काय सामान वगैरे काढते ते पण तुम्हाला दाखवान. कशी बनते बाई ती सांगा थोडी रेसिपी अशीच.
सांगू होय?
हां सांग ना थोडी, सांग कशी बनवतात काय, एक आयडिया.
एक आड्या का बाजरीचं पीठ भाजायचं लाल जरत, आपलं दळून आणतो हे पीठ, आणि मग ते भाजून घेतलं का मग काय करायचं, मिरच्या भाजायच्या लाल जरत, अशा डाग पडूस तर तेलामध्ये परतू परतू घ्यायच्या. ते झालं का मग उशीक धने खोबरं भाजायचं. ते झालं का मग नंतर काय करायचं, लसूण आणि खोबरं ठेसायचं पाटीवर, लसूण आणि खोबरं ठेसायचं. ते झालं का मग कोथमीर असली तर कोथमीर, नाही तर तुम्हाला कढीपत्ता असला तर कढीपत्ता, नसली कोथमीर तर कढीपत्ता. तो तेलामध्ये परतू परतू घ्यायचा आणि उलशी हळद टाकायची आणि आपला घरचा मसाला असला तर ते सोडा, नाही तर नका सोडू, तुमच्या इच्छानं.
आणि मग बघा तुम्ही परतू परतू घ्यायचं आणि आपण वाटलेला मसाला त्याच्यात टाकायचा आणि नंतर बाजरीचं पीठ ते कालू कालू घ्यायचं पाण्यामध्ये, मग ते त्याच्यात टाकायचं आणि मग असं पळीने खालवर खालवर करायचं. बघा किती क भारी लागतो, भाकरी चुरू चुरू खातात.
मग भाकरी संग खायचं का चपातीसोबत ते?
कशा संग खा. आपण जशी स्वयंपाकाची सणावाराला आमटी करतो त्या आमटी नाही खायचात, पण अशा बाजरीच्या पिठाचा खळगूट खाता तुम्ही.
ते लय भारी लागत आहेत खरंच.
आजची फुलं तर इतकी जोरात झालती तर चाटपोट झाली,
आजची फ्लावर खरंच लय भारी बनवले जर का. एक दिवस आपण फ्लावरचा पण व्हिडिओ बनवू त्याच्या काळ्या मसाल्यातली,
काहीच नाही घातलं तिला, नुसते फुटाणे धने मिरची कांदा,
काळ्या मसाल्याची फ्लावर बनवली होती, लय भारी बनवली होती फ्लावर पण. ती पण आपण तिला बनायला लावू एक दिवस. तर तर बघू आता, आता व्हिडिओ बनवायचा आहे तर तयारी पण करायला लागेल, तर लगेच तुम्हाला ते पण दाखवतो.
लई भारी झालती.
तर चला,
या लेकी बाई हो, त्या बघा अशी आमटी करायची, अशी गरम गरम बाजरीच्या भाकरी, आमटी, भात चुरू चुरू खायचा, फरा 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 फरा.
लय भारी लागत बरं का आमटी. हिला हलक्यात नका घेऊ, हिला काही काही जरी नसलं घातलं ना पण बाजरीच्या भाकरीसोबत आणि भातासोबत खाऊन बघा एकदा,
बाजरीच्या भाकरी आणि भात कोणीच खाऊ नका काय संग, पण याच्या संग खा आवडीनं खातात, लय भारी लागत.
लय भारी लागते खरंच. एकदा ट्राय तर करून बघा, मग बा मग नंतर कमेंटमध्ये सांगा. तर आमटी रेडी झाली आहे, पण आपल्याकडे टाईम कमी आहे कारण शूट करायला लागेल, त्यासाठी नाही का सूर्य भरपूर खाली गेला आहे आणि जर जास्त सूर्य खाली गेला ना तर मग काय आहे ना शूट वगैरे व्यवस्थित येत नाही आणि काळी भाजी दिसेल ते सगळे पूर्णपणे, कारण सावली पडते आणि आपल्याकडे जेवढं नाही का फोकस वगैरे लाईट वगैरे नाही जास्त माझ्याकडे, त्याच्यामुळे आता नाही का थोडं टाईम आहे ते तर शूट करून घेतो. तर आजचा दिवस असाच गेला आहे आपला, उद्याचा पण भारी जाईल आणि उद्याचा एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे म्हणजे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपले डेली ब्लॉग आता कंटिन्यू येत जाईल, मी बघू माझं सातत्य किती आहे, आज दहावा दिवस राहील. तर उद्याचा मी डेली प्रयत्न करतो आहे, मनापासून प्रयत्न करतो आहे की जे घरामध्ये आपल्या चालतं आहे आणि जे नॅचरल आहे, जे आज आजीकडून शिकता येईल आणि त्यांच्याकडून जेवढ्या काही गोष्टी मला समजतील मी तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. हां, कारण मी आता अजून नवीन आहे, कारण मला एवढं मी त्याच्या आधी कधी कॅमेरा पकडला नव्हता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करून टाका आणि एक नवीन मुलगा आहे म्हणून काही चुकत असेल तर माफी असावी. Thank you for watching, bye.